श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ संध्याकाळ म्हणेन, म्हणजे सायंकाळ म्हणेन. सायंकाळचे वाजले असतील, 7 वाजले असतील आणि 7 नाही 6:30 वाजले असतील. मी आलेले आत्ता दुकानातनं आणि आत्ता मी आणखीन एक पाठ दुर्गा सप्तशतीचा करणार आहे. खरं म्हणजे यांना सांगितलेलं मी 5 वाजता या म्हणून, म्हणजे 5:30 5:45पर्यंत बसले असते तर आत्तापर्यंत झाला असता तो निम्मा तर. पण यांना कसं झालं, नाईट करून आल्यामुळे झोपच लागली, त्यामुळे ते उठले नाही. मग श्री शाळेतनं आल्यावर त्याला लावून दिलं आणि मग हे आले. आत्ता येऊन चहा वगैरे केला, त्यांना पण दिला, मी पण पिला आणि पटना आता वाचाय बसते. 6:30 6:45 वाजलेले आहेत. सकाळी जर एक टाक दोन पाठ केले असते तर मग सुरुवातीचं जे असतं बघा अवतरणिका वगैरे ते वाचायला लागलं नसतं, कंटिन्यू केलं असतं चाललं असतं. म्हणजे 1 ते 13 अध्यायच फक्त वाचायला लागले असते, पण कंटिन्यू सकाळी होत नाही. सकाळची कामं खूप असतात आपल्याला घरामध्ये आणि एक टाक असं म्हणजे जवळजवळ 2-3 तास असं बसून आपल्याला सकाळचं चालत नाही. त्यामुळे म्हटलं राहून दे, हे नको. आणि एक टाक बसलं तर कंटाळा पण खूप येतो, पाय खूप दुखतात बघा. त्याच्यापेक्षा म्हणजे असं केलेलं बरं, सकाळी एक संध्याकाळी एक. तर बघूया, प्रयत्न तर करणार आहे की 14 होण्याचा. आता शेवटी बघूया कसं काय काय होतं ते. चला सुरुवात करूया. आरती वगैरे काय आपलं लावलेलंच आता दिवा हे लावून घेते, अगरबत्ती लावून घेते, वाचायला सुरुवात करते. कारण की 8 वाजेपर्यंत 8 8:30पर्यंत व्हायला पाहिजे. ह्यांनी नाईट शिफ्टला जाणार असल्यामुळे स्वयंपाक आणि करायचा आहे. टायमिंग बघा, 6:45 6:30 6:45 वाजलेले, त्यात 7 वाजले म्हणजे. आणि तोपर्यंत मैत्रिणींनो आई आलेली होती. तर आई काशीला वगैरे फिरायला गेलेली, तिथली थोडक्यात माहिती तुमच्यासोबत शेअर करत आहे बघा.
जाणार आहे बघ आता.
आणि जातीस?
जाणार आहे आता.
काय काय बघितलीस काशीत सांग बघूया जरा. काय आहे काशीत बघायला?
शिवलिंगाचं हे आहे
काशी विश्वेश्वर.
काशी विश्वेश्वर, गंगा नदी.
गंगा आरती बघितलीस?
गंगा आरती बंद केली, पाणी आले वर आता.
होय, आधी गेलतीस तेव्हा बघितलंस?
गंगा आरती बंद केली. बघितलं.
किती वेळा गेलीस काशीला?
काशीला झालं की माझं 5 का 6 वेळा झालं.
काशी?
होय, 6 वेळा झालं.
आणि आणि काय काय बघितलं असं?
तिथं काय मंदिर आहेत की सगळे, गणपतीचं मंदिर आहे, नंदी आहे.
काशीला एवढं महत्व काय?
कामाचं म्हणजे
म्हणजे एवढं महत्व काय काशीला?
काशीला जाऊन एकदा तर काशी करावी, सगळं पाप धुवून जाते.
आमचं तर पाप सगळं धुवून गेलं.
आता हे तर ढीगभर पाप करायचे आणि काशी जाऊन आंघोळ केला पाप धुते वे.
पाप धुवून जाते.
काय सांगतेस?
पैच की.
तसं कुठलं आले?
काशी एकेकाला म्हातारा झालं तर काशी झाली नाही.
हा हो, ते ते देवाच्या ह्याच्यात असल्याशिवाय होत नाही सोड.
मग
ते होणं पण नशिबात आहे, मी ते मान्य करतो की, पण हे तर ढीगभर पाप करतील पैसेवाली त्यांनी लोक ग सांगावले, ज्यांच्याजवळ समज जास्त पैसा आहे हे ढीगभर पाप करतील आणि धुवून जाऊ दे म्हणून काशीवर जातील, असं कुठलं?
जाते त्यासाठी जात्यात.
तसं धुत नसते करते.
मांजर मेलं तर मांजराला मारल्यावर काशीला गेलं तर पाप फिटत नाही म्हणतात का नाही? तसं ते काशीला गेलं तर पाप फिटत नाही मांजराला मारलं की.
होय, म्हणजे मांजराचा जीव घेतल्यावर.
हम्म. होय, मांजराला कधी मारायचं नाही. काशीला गेलं तर पाप फिटत नाही. काशीत बघण्यासारखं आहे सोड.
होय,
मस्त आहे काशीत. गेलं तर तिकडे इकडे येऊ नाही वाटते. निवांत.
खरं ऊन लय असते म्हणतेस ना.
ऊन बी असते, पाऊस बी असते, थंडी बी असते. सगळं ऋतू बघूनच जायचं. श्रावणात जायचं, मस्त होते बघ.
होय, ते बघ कसं बघायले.
हम्म.
ते बी येतो म्हणाले वाट.
हम्म.
ते बी येतो म्हणाले, ऐकायला ग सगळं.
हम्म. काशीत गेलं की मागं येऊ नाही वाटते.
आणि अयोध्येला गेलतासा ना?
अयोध्याला गेलतो. अयोध्येचं राम मंदिर लई मस्त आहे.
आता नवीन बांधलेलं.
नवीन बांधलेलं. अजून बांधकाम चालू आहे आणि दुसरी मंदिरं बांधायला आल्यात.
मूर्ती छान आहे ती रामाची.
होय. राम मूर्ती का तर मूर्ती बसवली आहे.
होय,
मस्त बसवली. नागेश्वरला गेलतो आम्ही.
ते कुठं आलं?
ते याच्या पुढं आहे, द्वारकेच्या पुढं आहे. 16-17 किलोमीटर आहे द्वारकेच्या पुढं नागेश्वर. नागेश्वरला शंकराची मूर्ती केवढी उंच आहे.
हम्म.
असं वर बघायला तर टोपी पडते, एवढं उंच आहे.
तुम्ही काय काय केलं असं मग अयोध्या?
अयोध्या झालं, ओंकारेश्वर झालं,
ओंकारेश्वर काय तिथं महादेवाचंच आहे.
ते सगळं महादेवाचंच आहे आणि नागेश्वर बी महादेवाचंच आहे.
हम्म.
12 ज्योतिर्लिंगातलं ज्योतिर्लिंग आहे ते सगळं. ओंकारेश्वर,
हम्म हम्म.
नागेश्वर, काशी विश्वनाथ.
काशी विश्वनाथ मेन आहे सोड.
होय. आता
त्याचं महात्म्य वेगळं आहे.
लय दर वाढवले तिथं बी.
जाणाऱ्यांची संख्या जास्त आहे ग.
रूमला दर लय झाले आता. पहिला गेलो त्यावेळेला आम्ही 100-100 रुपये देत होतो. आता 400-400 रुपये केले.
होय.
खरं घेईल तेवढं थोडा आहे तिथं, पैसाच पाहिजे.
जायला किती दिवस लागतात?
जायला बघ गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवारी पोचते तिथं.
4 दिवस.
चौथ्या दिवशी पोचते.
इचलकरंजीतनं म्हणजे कोल्हापुरातनं.
कोल्हापुरात कोल्हापुरात नाही, इंचलकरंजीत नाही. इंचलकरंजीत कुठं गाडी आहे रेल्वे?
म्हणजे तेच ग, तुम्ही इचलकरंजीतनं कोल्हापुरात गेलास आणि मग तिथनं ती 4 दिवस लागते.
तिथून 4 दिवस लागते.
जायला 4 दिवस, यायला 4 दिवस.
या 4 दिवस.
आणि हे इकडं तिकडं म्हटलं तर आणि एक्स्ट्रा.
2 दिवसात होते सोडते, आतच मंदिरं सगळे आहेत.
नव अयोध्या बियोध्या करायचं असेल तर?
हा, ते मग आणि 4-5 दिवस लागते.
बोल.
आणि ह्याचं एक मंदिर आहे तिथं, शंकराचंच मंदिर आहे, कुठलं तर गाव आहे.
म्हणजे तिकडे शंकराची जास्त आहेत.
सगळी शंकराचे मंदिर आहे. अन्नपूर्णाचं मंदिर आहे काशीत. अन्नपूर्णा मोठा आहे, महाप्रसाद असते तिथं दररोज सकाळ संध्याकाळ.
मोठा आहे.
लागूनच आहे, विश्वनाथला लागूनच आहे.
तुझ्यात फरशी पण आहे नव्हती.
हं?
तुझ्यात फरशी पण आहे ना. अन्नपूर्णा देवी शंकराला हे वाढत असते ती.
आहे की.
तिकडलंच काहीतरी हे असणार का ती?
तिकडलंच आहे. शंकर भिक्षेला गेलेलं असतात तेव्हा ते वाढत असते. अन्नपूर्णाचं मंदिर बी लई भारी आहे, मूर्ती लई भारी आहे तिथे.
होय.
काय प्रसाद असते म्हणतीस. आता कुठं गेलं तर सगळीकडे प्रसाद आहे बघ.
लोक आपल्या इकडली बरे वाटतात का तिकडली?
हे आपल्या इकडले बरे. तिकडे ते काय बोलते ते काय कळत नाही आपल्याला.
न म्हणजे असं मायाळू असतात काय?
मायाळू नाही तिकडले लोक.
नाही.
आपले भारतातले लोकच मायाळू नाहीत लोक.
ते पण भारतातच येते की आई.
कुठलं?
हं? भारतातच येते ग.
हां, महाराष्ट्रातलं आहे म्हणाले.
हं.
भारतातलं आहे, महाराष्ट्रातलं.
महाराष्ट्रातली वेगळी पडतात आणि ती ते कुठला कन्नड भाग काय तमिळ भाग येतोय?
कुठलीच भाषा ती काय भाषाच वेगळी असते ती. काहीच कळत नाही.
तमिळ येते वाटतं, ते तमिळ येते वाटतंय.
तमिळी बी नव्हं ते.
हं.
ती भाषाच वेगळी आहे तिकडली. काशीत जरा मराठी बोलतात.
मग आपण तिकडे गेलो तर हिंदीच बोलायला लागत असेल.
होय. हिंदी बी कळत नाही त्यासनी.
हं.
त्यांची भाषा काय का आपल्याला कळत नाही आणि आपल्या त्यासनी हिंदी बी त्यासनी कळत नाही. एकेकाला कळते, एकेकाला कळत नाही.
आणि मल्लिकार्जुनला गेलतीस ते कसं आहे? श्रीशैल्य मल्लिकार्जुन.
ते लय डोंगरावर आहे बाबा.
ते बी 12 ज्योतिर्लिंगातले एक ज्योतिर्लिंग आहे. मग तिथे महादेवाची पिंडच आहे. लय मस्त आहे तिथं बी.
होय. आणि पाताळगंगा कशी होती?
पाताळगंगेला जायचं आपला घासत नव्हतं आता. लय चढायला आणि उतरायचं हे आहे. पण पाणी एवढं स्वच्छ आहे म्हणतेस. त्या
लई खोल आहे काय ते?
असं खाली जायला लागते ग. खालनं बघितलं पाताळगंगाला असं असं बघायला.
मग त्याला पाताळगंगा नाव दिलं असं. खरं का तसं का नाव आहे ते? म्हणजे काय वैशिष्ट्य आहे?
गुप्त गुप्त नदी आहे ग तिथं.
हम्म, हम्म.
पाताळात आलेले म्हणजे गुप्त नदी आहे ती. कृष्णाच आहे खरं गुप्त नदी आहे. ते विश्वनाथला बी बघायला लय भारी आहे. तिकडे गेलं की इकडलं काय आठवण येत नाही. गप तिकडं.
15 दिवस पाहिजेत खरं.
15 दिवस पाहिजे. 15 दिवस लागत नाही सोड काशीच नाही. नुसतं काशी आणि अयोध्या करायचं असतं. अर्धा दहा दहा.
नाही तरी बी रेल्वे चुकली केली.
हां, चुकली की बाकी मग गेलं.
ते सांगाले.
आजची रेल्वे जर चुकली तर उद्या दुसऱ्या दिवशी तर.
बालाजीच असते का गाडी ती? का नाही, कुठली गाडी असते?
अ काशीला जायला हे आहे. काय त्या गाडीचं नाव आहे?
बालाजी गाडी कशाला असते? तू इकडे गेलतीस तिकडे होती काय?
शिरशेलला आहे ती बालाजी.
हम्म, हम्म.
शिरशेलला गेला होता त्यावेळेला बालाजी गाडीनंच गेलो.
बालाजी गाडी. म्हणजे बालाजी पुढे राहते काय?
बालाजी पुढं आहे आणि अलीकडं आहे शिरशेल. शिरशेल लई लांब नाही आहे सोड. तरी बी ते आंध्रमध्ये येते.
येत असणार की.
आंध्र प्रदेशात येते.
काशीला एका माणसाला जाऊन यायला रेल्वेने किती खर्च येते?
काशीला बघ नुसतं जायला 1000 रुपये, यायला 1000 रुपये.
तिकीट.
तिकीट.
इतर खर्च तुम्ही करशीला ते.
फक्त नुसतं काशी हं. आधी आदलं मधलं काय नाही.
अयोध्येतील नाही.
नाही. ते कसं करायला पाहिजे मग? अयोध्येला तिकीट नाही आहे. अयोध्येत काशीला जायला पाहिजे. काशीतनं अयोध्येत यायला पाहिजे. अयोध्येतनं आणि काशीला जायला पाहिजे. मग डायरेक्ट कोल्हापूर.
काशीतनं डायरेक्ट कोल्हापूर आहे.
कोल्हापूर.
लय लोक कुठनं कुठनं येत असतील खरं.
श्रावणात एवढी गर्दी नसते. श्रावणात लई भारी दर्शन होते.
कसं काय खरं पाहिजे नाही श्रावणात.
श्रावणात कसं असते, मारवाडी लोकांचं श्रावण संपलेलं असते आणि मुलांची शाळा चालू असते.
तरी पण श्रावणात महादेवाचं हे महात्म्य वेगळंच आहे नाही.
हाय.
श्रावण महिना हे महादेवांना समर्पित आहे नाही म्हणून म्हणलं.
आमचं तर 2 वेळा झालं श्रावणात.
मग गर्दी कशी काय नसते म्हणाले.
ते मारवाड्यांचं हे श्रावण संपलेलं असते का, त्याच्यामुळे गर्दी नसते एवढी.
मारवाडी जास्त आहेत तिकडं.
आणि मारवाडी जास्त असते आणि पाऊस असते म्हणून इकडले लोक काय करतात, तिकडे पाऊस लय आहे, इकडे पाऊस पडते नाही जास्त, मग तिकडे बी पाऊस आहे. ते उत्तर काशीला पाऊस लय असते.
ह्या काशी उत्तर काशाने वेगळ्या आहे वे.
उत्तर काशी ही दक्षिण काशी. आम्ही गेलेली दक्षिण काशी, ती उत्तर काशीला पूर आलं, वाहून गेली.
तिथं काय मग बघायला?
तिथं ते चारधामचं हे आहे ग, चारधाम बघायचं ते, चारीधाम, वैष्णवदेवी ते उत्तर काशीला, दक्षिण काशीला नाही, आम्ही गेलेलो उत्तर काशीला. तिकडं लय पूर आलता, लोक किती वाहून गेली.
होय, दाखवाल तिथनं. मग लय दिवसानं आलीस, तुला काय वाटत नाही?
काय नाही वाटत.
तुला लेकीची आठवण येत नाही?
काय रोज लेकी बोलतच असतात. आणि
बोलत असेल तरी बोलणं वेगळं, बघणं वेगळं.
सारखं सारखं जावायचं ह्याला जायत नाही का?
का जावाई तर तसलं आहेत काय?
जावाई नाहीच करत, सारखं जायचं.
मग
आता नको झालं, कंटाळा आले बाबा.
आता काशी पिशील जातेस आणि हिथल्या इथं
तिकडे जा म्हणजे तिकडे जा म्हणजे आणि जातो
आणि हिथल्या इथं येत नाहीस.
काशीला, रामेश्वरला. एक वर्ष तर काशी रामेश्वर दोन्ही झालत. मदुराई मीनाक्षी
काशीपासून रामेश्वर लांब आहे,
मागे यायला लागते ग,
म्हणजे रामेश्वर अलीकडे राहते.
असं तिरका आहे ते. हेच
मग आधी कुठे जायचं? काशीला,
आधी काशीला जायचं, काशीतनं ह्याला यायचं. फडणीचं गाव कुठलं ग ते?
अमरावती, नागपूर.
नागपूर. नागपूरला यायला लागतं. नागपुरातनं मदुराई मीनाक्षीला जायचं, मदुराई मीनाक्षीसनं काशीला जायचं, ह्याला रामेश्वरला जायचं.
रामेश्वरमध्ये का आहे?
तिथं शंकराचंच आहे सगळं पिंड. 22 कुंडे आंघोळ,
म्हणजे तिकडं सगळं महादेवाचं जास्त आहे.
22 कुंडे आंघोळ आहे तिथं.
22 कुंड आहेत, सगळ्यात आंघोळ करायची.
22 कुंडे आहेत. आंघोळ म्हणजे त्याने काय आंघोळ करायला येत नाही, ते असं गोल हे दगडानं बांधलेलं आहे. तिथं माणसं असतात, एवढ्या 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 बारड्या आहेत, बारड्या बुडीत्यात, कसं माणसं येतील तसं फेकतात पाणी.
ते 22 कुंडाचं पाणी एकातच येते वे?
नाही.
हां.
22 कुंडात पाणी वेगवेगळंच असतंय.
मग सगळीकडे पाणी मारतात वे?
सगळीकडे पाणी मार.
सगळीकडे फिरायचं त्या कुंडात नाही?
हा, असं गोल जाऊन यायचं असं.
त्याने पाणी मारतात.
त्याने पाणी मार.
पैसे द्यायचं काय?
नाही, पैसे बिशे काय घेत नाही.
नाहीतर कसं डोंगरावर पैसे घेतात म्हणून म्हणलं.
नाही नाही, डोंगरावर पैसे घेत, तिकडं नाही पैसे घेत.
डोंगरावर ते यांनी कुंडातलं पाणी मारायला पैसे घेत नाहीत?
तिथं घेतात.
10-10 रुपये.
भरून द्यायला हे घेतात ग.
मारायला बी पैसे, ते पैसे द्या म्हणतात, मग मारतो.
तिथं डोंगरावर कसं मारतात का नाही, तसंच मारतात तिथं 22 कुंडीला.
भरून घ्यायला आणि 10-10 रुपये घेतातच सोड तिथे.
ते रामेश्वरला कसं आहे, समुद्र जवळ आहे.
हम्म, हम्म.
लई जवळ आहे समुद्र. समुद्रात आंघोळ करून यायचं आणि 22 कुंडी आंघोळीला यायचं.
काशीला एकच नदी आहे नव्हती?
हा?
नदी एकच नव काशीला?
होय, गंगा एकच.
काय संगम नाही?
नाही, गंगा नदी एकच. लई मोठी आहे नदी.
आरती लय भारी असते ती. आम्ही यूट्यूबला बघितली आरती.
आम्ही कॅसेट आणलं, ते ते कॅसेटच कुठं गायब झाली.
आरती यूट्यूबला दाखवतात की, गंगा आरती.
गंगा आरती. तिथं वशीत किती आहे सांग की. तेवढ्या बोटी आहेत का नाही, 10,000 बोटी आहेत तिथं. तर आरतीच्या टायमाला सगळ्या बोटी आरतीकडे तोंड करून लावलेले असतात.
मग असणार की.
आरती चालू झाली की. आता गेला होतो, आरती नव्हती. मधी गेलता आणि श्रावणात गेला तेव्हा बी नव्हतीच. पाणी येते नाही वर.
पाणी आल्यामुळे नसेल गे.
पाणी येते, नदी भरून येते नाही. 40 घाट आहेत त्याला.
होय.
40 घाट आहेत. काशीला एकदा तर जाऊन यावं. आणि आता जाणार आहे त्यात आता मे मध्ये जाणार.
जावय. जीवाची काशी.
हा.
जीवाची काशी करून ये.
जीवाची काशी करा.
तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.